निकेतन अ, मराठी शाळा क्रमांक एक, शिवाजी महाराज विद्यानिकेतन, जी पुण्यामध्ये महानगरपालिकेतल्या हुशार विद्यार्थ्यांसाठी शाळा तयार करण्यात आली होती आणि नंतर वाढून एक दोन तीन करत वीसपर्यंत विद्यानिकेतन शाळा बनल्या होत्या.
हां.
उर्दू विद्यानिकेतन पण सुरू झालं होतं. त्यातल्या आता बऱ्याचशा शाळा ॲक्च्युली बंद झालेल्या आहेत. आमची एक नंबरची शाळासुद्धा अत्यंत पटसंख्या कमी होऊन बंद होण्याच्या मार्गावर आली होती. तिची पटसंख्या आता वाढवण्यात आली आहे. आम्ही माजी विद्यार्थ्यांनी मिळून एक मोठा ग्रुप बनवलेला आहे. जवळजवळ सहाशे विद्यार्थ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. माजी विद्यार्थ्यांचा एक संघ बनवलेला आहे आणि आम्ही सगळे मिळून प्रयत्न करत आहोत शाळा वाचवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सर्वजण सहकार्य देत आहेत. हा पिक्चर मला ॲक्च्युली सर्वांना दाखवायचा होता, वेळेवर अभावी सगळ्यांना जमलं नाही,
आणि
नाही, नक्की बघ.
पण सरांची भेट झाली आणि
पण
हो.
खूप छान वाटलं.
नाही, आणि सगळ्यांना आव्हान आहे की आवर्जून बघा आणि हा व्हिडिओ आम्ही नक्की पोस्ट करू.
नक्की, हे फार कौतुकास्पद आहे. ही शाळा नक्की वाचणार आहे. आम्हाला जो काही प्रयत्न करता येईल तो आम्ही करू. आणि क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम या पिक्चरचा हेतू, हा चित्रपटाचा हेतूच तो आहे.
म्हणजे मी अक्षरशः माझ्या नवऱ्याला आता रडताना बघितलं पिक्चर बघताना, म्हणजे त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि मला अभिमान आहे की ते या गोष्टीसाठी खूप मेहनत घेत आहे सुरुवातीपासून.
आणि
Thank you sir. म्हणजे जे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो ना, ते या पिक्चरमध्ये ॲक्च्युली एक्झॅक्टली सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की जे खूप वेळा सांगितल्यानंतर कळत नाही पालकांना. इव्हन आमच्या वर्गातले विद्यार्थी सुद्धा म्हणतात की इंग्लिश शाळेमध्ये मुलांना का घातलं, त्याचे खूप आर्ग्युमेंट्स येतात. त्याचं काउंटर आर्ग्युमेंट या पिक्चरमध्ये इतक्या छान पद्धतीने मांडलेले आहेत की ते म्हणजे त्यांनी त्यांना दाखवा, मला वाटतं त्यांना उचलून घेऊन जावं आणि बसवावं थिएटरमध्ये आणि दाखवावं की काय आहे महत्त्वाचे मराठी शाळा.
म्हणजे मूवीमध्ये जे अक्षरशः शिर्के सर जे आहेत तसे त्यांच्या शाळेचे शिक्षक त्यांचं असं फोनवर वगैरे म्हणजे तासन तास दोन दोन तास झूमवर मीटिंग होतात या गोष्टीसाठी.
मला नक्की नक्कीच खात्री आहे आणि हे सगळं छानच होणार आहे. धन्यवाद आणि धन्यवाद तुम्ही हे करताय. आम्ही फक्त चित्रपटाच्या स्वरूपामध्ये करतोय, पण तुम्ही खऱ्या आयुष्यात हे जगताय. खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांकडनं खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.
चित्रपटाला पण खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद, धन्यवाद.